डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन प्रस्तुत आणि श्री नवदुर्गा युवा मंडळ डोंबिवली आयोजित डोंबिवली रासरंग 2024 दांडिया उत्सवाचा आजचा तिसरा दिवस खास ठरला. आज उत्सवाला कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या गरबा रसिकांना उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तर आजची देवीची आरती अत्यंत खास ठरली. यावेळी देवीची सर्वांनी महाआरती, गंगा आरती केली. सर्वांना सुख समाधान प्राप्त कर असे मागणे यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागितले. आजच्या या देवीच्या आरतीला आणि उत्सवाला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मंत्री चव्हाण यांनी महाआरतीमध्ये सहभागी होऊन देवीचे दर्शन घेतले. महायुती सरकार आल्यापासून हिंदू सणांना चांगले दिवस आल्याचे रवींद्र चव्हाण यांनी आपल्या भाषणात सांगितले. तर आज सर्व गरबा रसिकांना रात्री 12 वाजेपर्यंत दांडिया खेळून उत्सव साजरा करता येणार असल्याची आनंद वार्ता खासदार डॉक्टर शिंदे यांनी दिली. यावेळी सर्वांनी एकच जल्लोष साजरा केला.
आज या दांडिया उत्सवाच्या निमित्ताने आणि देवीच्या दर्शनाला आलो आणि एक वेगळा आनंद. खरं तर तुम्हा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार हे हिंदू सणांना नेहमीच प्रोत्साहन देणारं असं सरकार राहिलं. तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे की गेली काही वर्षा अगोदर सर्व हिंदू सणांना एक वेगळ्या पद्धतीने कैद करण्याचं काम केलं गेलं होतं. अनेक अटी आणि शर्ती हिंदू सणांवरती लादल्या जात होत्या, परंतु आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वातलं सरकार हे महाराष्ट्रात आलं आणि सर्व हिंदू सणांना खऱ्या अर्थाने चांगले दिवस यायला सुरुवात झाली. आणि म्हणूनच आज सर्व ठिकाणी आपण पाहतो की नवरात्र उत्सव असू दे, गणपती असू दे, दहीहंडी असू दे, हे सर्व उत्सव आनंदात साजरे केले जात आहेत. आणि मला सांगायला आनंद होतो की हा उत्सव सुद्धा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीने नावारूपाला आलाय.
सर्वप्रथम मी चव्हाण साहेबांचं इकडे स्वागत करतो आणि सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कसं काय डोंबिवली? केम छो? अरे आवाज येत नाही रे. कसं काय डोंबिवली?
मला वाटतं हा कार्यक्रम जो आहे तो अनेक वर्ष इथे सुरू आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये हा कार्यक्रम मोठा झाला. हजारो तरुण जे आहेत या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आज तिसरा दिवस आहे, पण तरीही इथे एकदम जॅम पॅक्ड हा ग्राउंड इथे झालेला आहे. आपल्या सगळ्यांना वाटत असेल 8:45 होत आले, आज काय आम्हाला दांड्या खेळून देत नाही, बरोबर ना? हाच प्रश्न आहे तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात. आरती पण किती तास, एक तास केली, आरती तर करायलाच पाहिजे, कारण की आपण सगळे हिंदू आहोत आणि हिंदू धर्म पुढे घेऊन जायचा असेल तर आपल्याला हे सण जे आहेत हे साजरे करायला पाहिजे त्याच थाटामाटात, आणि ते सण आपण साजरे करतो आणि हे सण अजून चांगल्या प्रकारे साजरे करता आले पाहिजे, आपल्या उत्साहामध्ये भर पडला पाहिजे, याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असतात. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सगळ्या हिंदू सणांवरच्या बंदी ज्या आहेत त्या त्यांनी हटवल्या आणि सगळे सण, दहीहंडी असेल, नवरात्र, गणेशोत्सव, हे सर्वच्या सर्व सण आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरे करायला लागलो. आणि आज तिसऱ्या दिवशी मला इथे यायला मिळालं, पहिल्या दुसऱ्या दिवशी येता नाही आलं, म्हणून आज तिसऱ्या दिवशी आपल्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी आलो. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी 12 वाजेपर्यंत जे आहे या नवरात्र उत्सवाला दांड्याला परमिशन दिलेलं आहे. म्हणजे 10ची लिमिट आज नाही, आज 12 वाजेपर्यंत आपण मनसोक्त जो आहे तिथे खेळू शकता. तर आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज चव्हाण साहेब इकडे उभे आहेत. चव्हाण साहेब या डोंबिवलीमध्ये गेले अनेक वर्ष काम करतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली या डोंबिवलीचा विकास असेल, डोंबिवलीमध्ये विविध कामं असतील, गेले अनेक वर्ष शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी असं डोंबिवलीमध्ये जे जे रस्ते होत आहेत, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, विविध विकास कामं असतील, डोंबिवली मानकोलीचा ब्रिज असेल. आता मी ठाण्यावरून आलो तर मला फक्त 25 मिनिटं जे आहेत ते इथपर्यंत पोहोचण्यासाठी लागले. अशी अनेक कामं जी आहेत ती आपण या डोंबिवलीमध्ये केलेली आहे.